पाणीपुरी सगळ्यांचा जीव की प्राण. आपण काटेकोरपणे ठरवलं की बाहेरचे पदार्थ खायचे नाहीत आणि तसं जरी पाळलं तरी बाहेरची पाणीपुरी खाल्ल्याशिवाय आपण राहू शकत नाही, कारण नेहमी आपल्याला असं वाटतं की आपलं पाणी बाहेरच्या पाण्यासारखं बनत नाही. पण हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमचा समज 100% दूर होणार याची गॅरंटी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण बनवणार आहोत पिकलेल्या आंब्याचं पाणी. मी घेतलेलं आहे तिथं 2 पिकलेल्या आंब्याचा गर, 2 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 पुदिन्याची पानं, 2 इंच आलं, पाऊण चमचा मीठ, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, सोबतच एक छोटी वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरमध्ये याची अगदी बारीक प्युरी करून घ्यायची. तुम्ही बघू शकता मस्त अशी बारीक प्युरी याची झालेली आहे. असेल तर थोडी कोथिंबीर सुद्धा घाला. आता यामध्ये घालायचं आहे 1.5 लिटर थंड पाणी. मी 6 जणांच्या प्रमाणात पाणीपुरी तुम्हाला सांगत आहे आणि अर्थातच ते खाणाऱ्यावर अवलंबून आहे की आपण किती पाणीपुरी खातो, कारण पाणीपुरी खाताना काही मोजमाप होऊ शकत नाही. छान मस्त पाणी तयार आहे. 2 मोठ्या केशर आंब्याचा जर गर तुम्ही घेतला तर 6 माणसांसाठी किंवा त्यामध्ये 1.5 लिटर पाणी बसेल एवढं पाणी तयार होतं. अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये पिळायचा आणि इथं मी घातलेला आहे 1.5 चमचा रेडीमेड पाणीपुरी मसाला. हा जर पाणीपुरी मसाला तुम्हाला घालायचा नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर इथं काळं मीठ आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर थोडीशी वाढवायची आणि असतील तर यामध्ये चिली फ्लेक्स किंवा लाल मिरची पावडर घालायची. पण जर पाणीपुरी मसाला 1.5 चमचा घातला तरी काहीच हरकत नाही. 1.5 लिटर पाण्यासाठी मी 1.5 चमचा घातलेला आहे आणि 2 मोठ्या आंब्याचा गर. अप्रतिम चवीचं पाणी तयार होतं. आणखी याला थंड करण्यासाठी 4 ते 5 बर्फाच्या वड्या घातलेल्या आहेत. त्यानंतर पाणीपुरीच्या मधल्या बटाट्याचा जो गर असतो तो बनवायचा आहे. 4 बटाटे उकडून साली काढून कुस्करून घेतलेले आहेत. एक मीडियम साईजचा कांदा त्यामध्ये चिरून घातलेला आहे आणि मटकी माझ्याकडे मोड आलेली होती त्यामुळे मी घेतली आहे, नसेल तर स्किप करू शकता. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचा मीठ घातलेला आहे. चवीनुसार आपण हे जिन्नस कमी जास्त करू शकतो आणि छान मस्त याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असतील तर तुम्ही हिरवे मूगसुद्धा घालू शकता किंवा फक्त बटाटा आणि कांद्याची पेस्ट बनवू शकता. मस्त आपली स्टफिंग तयार आहे, पाणी तयार आहे. पाणीपुऱ्या मी पॅकेटच्या वापरल्या आहेत, तुम्ही हवं तर घरीसुद्धा बनवू शकता. मस्तपैकी पाणीपुरी फोडायची, त्यामध्ये बटाट्याचा गर किंवा स्टफिंग भरायची आणि अशी पाण्यात डुबकी मारून मस्त खायची. अप्रतिम चवीची पाणीपुरी झाली होती. ची चव आणखी एक स्टेज वाढवायची असेल तर यामध्ये घालायची खारी बुंदी, याने सुद्धा चव खूप छान लागते आणि दिसायला सुद्धा छान दिसते. पण खारी बुंदी जेव्हा आपल्याला पाणी सर्व करायचं आहे किंवा पाणीपुरी खायची आहे तेव्हाच घाला. आधी जर घातली तर ती मऊसूद पडते आणि सगळ्या पाण्यामध्ये मिक्स होते. या प्रकारे या आंब्याच्या सीझनला आंबा जाण्याआधी आंबा फ्लेवरचं पाणीपुरीचं पाणी एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडेल. झटपट पाणीपुरी खायचा जर मोह झाला तर ही पाणीपुरी नक्की ट्राय करून बघा. या प्रकारे पाण्यात डुबकी मारायची आणि खायची. ट्राय करून बघा, एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटते अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.